नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची बातमी. तर शेतकऱ्यांना अनेक दिवसापासून प्रतीक्षित असलेले पीक विमाबद्दल शासनाने अतिमहत्त्वाचे पाऊल उचललेले आहे. आता पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. तेहतीस टक्के नुक नुकसान भरपाई झालेल्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा देण्यात आला होता. आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप राज्य सरकार सुरू करणार असणार आहे सुरू करणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अत्यंत चांगली आनंदाची बातमी या ठिकाणी आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे पंच्याहत्तर टक्के रक्कम ही जर शेतकऱ्यांना मिळाली तर शेतकऱ्यांना जे आहे एक नुकसान जे झालेले होते त्याची भरपाई थोड्याफार प्रमाणात होईल, शेतकऱ्यांना नक्की फायदा होईल. महाराष्ट्रातील खरीप आरोग्य हंगाममध्ये पीक विमा रक्कम वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यामध्ये सध्या वितरण थोडं थोडं सुरू आहे, तर बऱ्याच जिल्ह्यांमध्ये बाकी आहे, ते सुद्धा येत्या काही दिवसामध्ये मध्ये होईल. एकंदरीत शेतकऱ्यांना जे याचे वितरण लवकरात लवकर व्हावे हीच इच्छा. त्याचप्रमाणे जे सरकारने केलेला वादा लवकर पूर्ण करावा आणि बाकीच्या जिल्ह्यातसुद्धा जे जे जिल्हे राहिले आहेत जिल्ह्यातील रक्कम जे लवकरात लवकर त्या त्या शेतकरी मित्रांना या ठिकाणी मिळाली पाहिजे अशी आशा करूयात. आणि सरकारने जे निर्णय घेतला त्याबद्दल सरकारचे स्वागत. धन्यवाद.